आपण गरीब मराठी जगायचं. आपल्या गावात आपण बैठक घ्यायची आणि लगेच तयारी वर्गणी करायची गावात. हा बघ, एखाद बार चोरी होती, काय करतो मग आपण? तवा का नाही माझ्याजवळ पैसे नाही तर मग काय असते तवा मग तुझ्याजवळ टाकायच्या टायमाला. लेकरा बाळासाठी काय अडचण आहे तुम्हाला? लेकरा बाळासाठी काय अडचण आहे? किती किती डॉक्टर झालेले दाखवतो तुम्हाला, इंजिनियर झालेले तुम्ही तर बघता ना. ते कालच्या भरती साडेसातशे पोरं गेलेत महावितरणमध्ये आपले अधिकारी म्हणून. सुपीक बुद्धी करा, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. पुन्हा कोणी बंद करा, मागचं कोणी आपलं तिकडे ते कोणी ते तुम्ही आपले डोके ठिकाणावर ठेवा, लोकांच्या म्हणण्यावर आपले गरीब मोठे होणार नाहीत. आणि श्रीमंत मराठा सुद्धा संदेश आहे माझा, तुमजवळ एक पाच कोटी रुपये तुम्ही एक कोटी खर्च करता, तुमजवळ पन्नास कोटी तुम्ही एक कोटी रुपये खर्च करता पोरगे शिकायला, पण एका टक्क्या रोखल्यावर काय करशील? तिथं पैसे काय करणार? आता ऑनलाईनचं युग आहे सगळं. इथं काय आता पहिल्यासारखं नाही, नोकरी तुला पैसे देतो मग आपलं पोरगे घेऊन इथं बाहेर फेकलं जाते. इथं श्रीमंत मराठ्यांचं कल्याण होणार आहे, गरीब मराठ्यांचं होणार आहे. असा जॉईंट करा ना, एवढ्या वेळेस सगळ्याच्या पाय पडा. पाया पडायच्या भूमिका सांगतो, सगळ्याला आवाज येतो ना? सरपंच गावचा, माजी सरपंच, सगळ्याला हात चालू, युवा कार्यकर्ते जेवढे असतील तेवढे, पक्षाचे सगळे पदाधिकारी मराठी सगळ्या सांगा मुंबईचा. आणि सांगून जर नाही आला फक्त माग देण ठेवायला लावा. आपल्या काही घरीच राहणार आहेत, आपण तिकडे गेलो तिला सांगायचं गल्लीत कोण हिंडत होता आम्ही इथं नसताना तेवढं सांग. त्याचा बाजारात उठवायचा, लगेच पाडायचं. जो आपला नाही त्याचा आपल्याला देणं घेणं नाही, तिकडे पडून येते, त्याला मोठं करून काय करतो, ते आपले लेकरं मोठे करायला येणार म्हणलं. मग सगळ्यांना सांगा. आणि दुसरी याच्यात याच्या बरोबर एक महत्वाचे दोन कामं करा. प्रत्येकाचा मोबाईल, असा माणूस नाही मराठ्याचा त्याजवळ मोबाईल. एकदम सोपं काम सांगतो, ते लगेच आजच सुरू करायचं, उद्या नाही. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक हजार तरी नंबर आहे, त्यातले पाचशे तरी मराठीचे असतील. उद्या लगेच फोन सुरू करायचा मुंबईचं. आता पाचशे फोन लावायला सुरू केल्यावर कोणाचे ना कोणाला डबल येणारच येत. त्याला जर पाच पन्नास फोन केले ते म्हणतो पाय पडतो तुम्हाला फोन नको करू, मुंबईला येतो मग फोन. किती सोपे आहे. रात्रंदिवस काम करता करता लावता येते का नाही? नुसती फोनाची मोहीम सुरू करायची महाराष्ट्राला. मुंबईला चल, गरीब असो श्रीमंत असो सगळ्यांनी तुटून पडायचं. संधी आली समाजाला, शेवटची संधी आहे. सरकारला दोन वर्ष वेळ दिला, आता सरकारला चान्स नाहीये बोलायला.
मी माघारी येत नाही आणि तुम्हाला जे शब्द दिले ते मी आतापर्यंत पाळलेले. फक्त तुमच्या जीवावर आहे, तुम्ही आला तर समाज जिंकणार. तुम्ही जर म्हणता जाऊ दे आता तो जायचं म्हणतो तर मी घरी राहतो, तुम्ही दोन तीन दिवस घरी राहूच नका ना, काय तोटा होईल तुमचा? तुम्हाला काम वाचले तर आता उरकून घ्या. सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस काम नाही करायचं, काय तोटा होईल तर उद्या चंद्रसूर आहे तो पण आपल्या लेकरात कल्याण. एकदा आरक्षण मिळालं टेन्शनच नाही, ते काम बघायचं काम नाही, आरक्षण विषय संपायचा. राहिला आता सणावाराचा विषय. एक भजे खाता ना तो एखादी पोळी खाता, त्यासाठी का तुम्हाला पोराची वाटोळ करायचं काय? सण येतील जातील ना, पुन्हा करू ना. तुमच्या घरात लाख रुपये पगार आल्यावर टप्प सण करू, तिथं पैसे जात नाही पत्ता आणि सणच कव्हर करतोय. कर ना, आपण हिंदू आहे, संस्कृती जपवायची, वारकरी संप्रदाय आपल्याला ती संस्कृती जपायची. पण याचा अर्थ असा बी नाही की पोरं पण संपले पाहिजे. पोरांना पोटभर मिळू द्या. तुमच्या घरात जर पगार आला मोठमोठे उत्सव करू. आता राहिला गणपती विषय, गणपती बी कावाचे नेमके. आमचा गणपती आम्ही मुंबईत चालले, त्यानंतर आंतरवालीचा गणपती मुंबईला, आम्हाला तिथे विसर्जन करायचं संपलं. सगळेच गणपती तिकडे घ्या आपले, आपण आपल्या गाडीवर. मग काय करता आता? आपल्याला सणवार बी सोडायचा नाही, आपला गणपती तिकडे घ्या, नसन तिकडे घ्यायचा, दिवस तिकडे चला माघारी आल्यावर टाका. नसता मग विजय मिळाल्यावर आपण सगळे बँकेत मिरवणुका करून विसर्जन करू. काहीतरी मार्ग तर काढावा लागेल. एका नादात गुंतून पडलो, सणवार पुन्हा पुन्हा येते, लक्षात ठेवा. आरक्षण आणि एकदा नोकरी गेली तर पुन्हा लेकरा बाळाला येणार नाही. सणवार येतील. आणि किती हुशार आहेत लोक बघा, शिकत जरा खेड्यातले लोक, आपण ग्रामीण महाराष्ट्र म्हणून थोडक्यात शिका. त्यांचे गणपती बघा कसे, आपले दहा दिवसाचे, अकरा दिवसाचे, त्यांचा दीड दिवसाचा. बघा यांचा गणपती किती चाप रे बघा ना तुम्ही. ते म्हणते तिला नोकरी त्याच्यामुळे तिला टाइम नाही, ती म्हणते त्यांना टाइम नाही, त्यांना नोकरी असते. आणि ते दोघ जण म्हणतात आपल्या पोराला टाइम नसतो ना ड्युटीमुळे, म्हणून आम्हाला दीड दिवसाचा परत घेऊन निघते. परत कळते तुम्हाला, परत घेऊन समुद्राकडे निघते गिरगाव चौपाटी, लगेच सुरू झाला, दीड दिवसात संपला यांचा. आणि आपल्या गळ्यात किती लचटकुटी नाही. याचा अर्थ उत्सव सोडायचा का?
नाही.
परंपरा अजिबात नाही. माझं म्हणणं फक्त एवढे वेळेस थोडं कमी प्रमाणात करू, विजय मिळाल्यावर मोठ्या रूपात करू, आणि पगार घरात लेकरा बाळाचे यायला लागल्यावर मग तर त्याच्यापेक्षा दानक्यात संस्कृती सोडायची का? अजिबात नाही. परंतु लेकरं सुद्धा आलेली संधी गेली. हा, एकोणतीस ऑगस्टला सगळ्या मराठ्यांनी लावून धरले, घराघरातले मराठे मुंबईत जाणार, सगळ्यांनी लावून धरले आरक्षण मिळवायचं. आणि तुम्ही घरी राहून काय करता मग बाकीच्यांनी लावून धरल्या? इथं प्रत्येक मराठा ऐतिहासिक विजय होणार, याच्यात प्रत्यक्ष मुंबईत सहभागी पाहिजे, घरून नाही. आपल्या काही किंमत आम्ही रोज बघतो तुम्हाला रानातून, आजकाल इथं जनमताच्या रेटाची गरज आहे. इथं प्रत्यक्ष दिसणं गरजेचं, तर सरकारवर दबाव पडतो. तुम्ही सहा कोटी माया मागायची हे मलाही माहिती, पण ते दिसले पाहिजे का नाही? प्रत्येक जण घरातून म्हणल्यावर मला एकटा ड्युटीच नसते मुंबईत, मला घेते कुठून कुठून तुम्ही राहील. आपल्याला सगळ्याला ही जर ताकद दाखवली ना सरकार ठेपायला, आणि मराठी प्रत्येक वेळेस ठेप्याला आणलं. आणि तेवढी कला आणि क्षमता क्षेत्रीय मराठ्यात, बाकी कोणाला मराठेच सरकारला वाचले. आणि ह्यावेळेस फक्त गाड्या दमाने हाणा. ते कुठं बदलतो का काय की आपल्या पोरामध्ये त्या घाटातून लई बेकार आहे, काही म्हणतात पुढं दिसतच नाही, काही म्हणतात नाही नाही लय भारी गाडा तिथून. आता असं कन्फ्युजन करून ठेवलंय. आता आपलं गेलं शिष्टमंडळ, ते म्हणले तिथून गाड्या जाणार नाही, साठ किलोमीटर असा एरिया आहे की तिथं पाणी प्यायचं म्हणलं, चहा घ्यायचं म्हणलं तर नाही. आणि एक जर गाडी बिघडली तर अख्खा लोटा मागचा थांबणार. म्हणजे पोरं म्हणले उचलून ठेवायची गाडी बाजू तिची, आणि सगळे उचलून ठेवू, ठेवायला पण जागा नाही. पंक्चर झाली दोन्हीच बाजून नेऊ, पण तेवढी पण जागा नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला वाटतं मग आपण शिवनेरीपर्यंत जावा, आपल्या पवित्र शिवनेरी गडाचं दर्शन घ्यायचं, कपाळाला माती लावायची आणि चाकण मार्गे आपण तळेगावहून लोणावळा मार्गे वाशी, असं काय जाणार होतं आपण शिवनेरी, शिवनेरीहून कल्याण, कल्याणहून वाशी जाणार होतो. फक्त कल्याण कटतंय आपलं आणि सतराच किलोमीटर वाढतंय. ते किलोमीटरला मोजितच नाही पोरं, किती वाढून. पण मला वाटतं ते बरं राहील. गाडी अडचणी जर आले, लेकर कसंही पावसाचा दिवस येतो, लेकर आपले आहेत, आपल्याला बारीक विचार करावा लागेल. कारण तिथं लय धुकं आहे, वीस फूट बी दिसत नाही पुढं, इतके धुकं आहे. थोडस मग वेळ आली तर आपण ते बदलून बी घेऊ. बदलायचा का? म्हणजे काय होईल, लेकराला नको त्रास व्हायला. एखादी पंक्चर झाली काय झाली.
इकडून गेलं की डबल रोड आहे दादा. दादा इकडून गेलं की डबल रोड, एक्सप्रेस वे पुन्हा मुंबई.
हा, आणि नाही याच्यावर दोन्ही धरते ती, ही काढा आपला म्हणजे ही काढा आपला. मागच्या बारीने म्हणलो होतो, मग एक आपल्याला, ते म्हणले हा एक पाच सहा किलोमीटर जाऊ तर हा म्हणले, पाच सहा किलोमीटर इकडून निघाले, आणि मग इकडून कुठून ते म्हणले हे आपलाच आहे. ते अवघड मेळ आहे आता, ते रेटच नाही. पण शब्दाच्या बाहेर नाही जात. शांत वापस जमलो मुंबईतून, शांत वापस आले मी. गर्व आहे मला खरंच या समाजात जन्मलो ना, आईला जात असं तर खरंच असं अशी एक झाली.
एक मराठा, एक मराठा.
सरकार बी काहीतरी खलबत करेन आणि करू नाही तर नाही करू. आपल्याला शेवटची अंतिम लढाई करायची म्हणल्यावर भूतो ना भविष्यात असा विजय होणार. या लढ्यात प्रत्यक्ष स्वतः कुठं बरा आपण म्हणाल होईल आयुष्यभर तुमच्या नातवाला, लेकाला, आपला बाप कडीला पाना पण होता या लढ्यात स्वतः साक्षीदार की विजय लढा करायचा आरपार शेवटची अंतिम फायदा हो. मी बी कतरलोय उपोषण करू करू आणि मला उठता येईना बसता येईना, लेकरासाठी हिंडतोय, कारण माझ्या समाजाने माझ्यावर लय विश्वास टाकला. त्यांनाच वाटतंय हेच पोरग आपल्याला देऊ शकतात. त्यांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत, त्यांनी माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली, मी इमानदारीने रातपाट पळतो, मी विचार करत नाही दोन दोन वाजेपर्यंत. नसता आता त्यांनी सांगितलं की एक माझ्या लिफ्टून पडल्यावर ते पंधरा दिवस तरी म्हणला असता तुम्ही तुमचा धंदा मला झोपून द्या.
आम्हाला काहीच नाही झालं, आम्ही पडत उठलो, म्हणलं चला हो म्हणलं लगेच. ते म्हणलं नाशिकला, म्हणलं हा नाशिक चला. ते म्हणलं लय लांब आहे, ते आताच वाचलो होतं आपण, म्हणलं मग वाचून दे चल माझ्या संग. ते बघा मी पुरा येडा झालोय मराठ्यांना न्याय देण्यासाठी, तसं तुम्हाला पण येडा व्हावं लागेल. कारण नका सांगू, मा दुखत आहे कामच आहे, मावशीचं पोरानेच बोललं होतं, आत्याचं पोरगच रुसलं, हळद लावायलाच जायचंय, हळद माघारी आलो. संधी गेलेली नाही येणार. माझे भाव भावना समजून घ्या तुम्ही. पुन्हा पुन्हा जर अरे बोलून द्या मला सगळं लोकांना, दोन दोन बैठा घेऊन मी दिवसभर इथंच येणार, काय होतं थांबून द्या लोक. म्हणजे मी दोन वर्ष थांबलो तुमच्यासाठी, तुम्ही काय एक दिवस थांबा. आपल्याला ना ही जॉईंट इतका जोडा ना, एकदा संधी गेल्यावर पुन्हा नाही येणार. नंतर तुम्ही म्हणता नाही आता एक येऊन लढू, आता वेळ गेल्यावर काय करतो लढू. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एखादा माणूस कमी मताने पडतो आणि कमी मताने पडल्यावर आपले लोक म्हणते किंवा त्याचे कार्यकर्ते म्हणतात गावाचे, अरे आणखी थोडा प्रयत्न केला असता तर निवडून आला असता राव. आता जेव्हा प्रयत्न करायचा तेव्हा लिंबा झाडा घाटा रुपये बसला, आणि आता काय प्रयत्न करतो आता पाच वर्षे. तसं वेळेवर सावध व्हायचं शिकायचं आपल्या लोकांनी. हार झाल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा हार होण्याच्या अगोदरच सावध राहायचं. छत्रपती शिवराय काय करायचे, सैन्याला दमून आलो, मग आता काय करायचं, हत्यारावर धार नाही, समोर तर शत्रू आले, मावळे डोके बाजू. मग मावळे त्यावेळेस काय, पुढं तर लाख दोन लाख सैन्य बा, आणि आता आपलं तर दमलेलं आहे, आता आपण लढू शकत नाही आज. तर मग आयडिया काय, रचित जायचे आणि त्यांचे तोफा दारुगोळा चोरून आणायचे, त्यांच्यावर टाकून दे सकाळी, हरले गेले माघारी. हे बघा काही काही वेळेस गनिमी कावाचे सुद्धा उपयोग करावा लागतो. त्यामुळे मराठ्यांनी यावेळेस असली तयारी करा ना, या टोकाच्या त्या टोकाला जे वाहन मिळेल त्या वाहनाने निघायचं, रिक्षे भिक्षे जिपा टेम्पो ट्रक काय विचार नाही करायचा. आणि एकदा मॉप निघाला ना कोणी काय करत नसतं, सगळ्याला माहिती आहे मग मराठी काय चीज आहे. त्यामुळे आजपासून आता तुम्ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी, मला माझं शरीर साथ देत नाहीये, तुम्ही जेवढे इथं उभा आहे तेवढ्याच्या खांद्यावरती मराठा समाजाची जबाबदारी आजपासून. कोणी काटकसर करायची नाही, उच्चरपणा थोडा पण करायचा नाही, जी क्षमता आहे त्या क्षमतेने सगळ्यांनी उतरायचं. कारण पुन्हा पुन्हा तीच शब्द सांगतो, मी खरं सांगतो तुम्हाला, मला नाविलाजाने ती मी शब्द तुमच्यापुढे वापरत नाही, पण माझं नाविलाज होतो एखाद्या. मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुम्हाला, पण मला तुमच्या लेकराचं कल्याण करायचं आहे, म्हणून याच्यात मला पुरी ताकद देऊ लागा, पुरी साथ देऊ लागा. मी मरायला भेट नाही, मला कोणत्याही दिवशी मरण येऊ द्या, पण माझ्या समाजाची मान उंची त्याच्याशिवाय मी हटत नाही. तुमचे लेकरं बाळा एकदा मोठे झाले, माझं जीवन साथ तिला काही मागणार नाही कधी तुम्हाला मी आयुष्यात, पुढे मागणार नाही, आताही मागणार नाही.
पण मुंबईला येण्याचं कोणी टाळू नका. पाहुणे रावळे मित्र भावक्या सगळ्या काढा, घरोघरी जाऊन त्यांना हातापाया जोडून सांगा सगळे मुंबईकडे करा. आजपासून तुमच्या खांद्यावर जबाबदारी. आजपासून गावगावी जिल्हाभर बैठका सुरू करा आणि राज्यात जिथं जिथं पाहुणे सगळ्याला फोन लावा की तुम्ही मुंबईला या. आरक्षण असलं तरी चल ना, नसलं तरी चल. श्रीमंत असलं म्हणा तू व्यवसाय बंद कर पण चल, तुला यावं लागणार आहे ना. सगळ्या हात जोडून सांगा, आदरपूर्वक सन्मानपूर्वक सगळ्याला मुंबईला यायचं सांगा. आजपासून तुमच्या खांद्यावर जबाबदारी घेतली की तुम्ही सगळे मुंबईला येणार नाही आहे तेवढे. आता तुम्हाला सगळ्याला जय शिवराय.
लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे.
आता तुम्ही जा बाहेर, ते आत येतील.
संघर्ष योद्धा manoj jarange patil आज दिवसभर म्हणजे धाराशिव या ठिकाणी मुक्कामी आहेत आणि धाराशिव जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांशी भेटीगाठी करणार आहेत. उद्या सोलापूर या ठिकाणी, नंतर सांगली, सांगलीवरून भोर फलटण मार्गे अहिल्यानगर या ठिकाणी जाणार आहेत आणि आज दिवसभराचा हा पूर्ण शेड्यूल आहे. या ठिकाणी manoj jarange patil हे सर्वांशी भेटताना आपण बघू शकतोय. सर्व मराठा बांधवांच्या भेटी आज manoj jarange patil या ठिकाणी घेताना आपण बघू शकतो.
काढा ना. काय माणसं आहेत राव, माग कोंबाय लागले तरी माग सरकाय लागले तर हे आता जमत नसतंय. चला
हे आपण बघू शकतोय व्हॅलिडिटी मिळालेला बांधव.
इकडे कुठे चालायला काय करायचं ना आता? सचिन भाऊ
लक्ष राहू द्या मला, आम्ही बाहेर आलो. तुम्ही चालले का बाहेर?
इथेच थांबा.
एक मिनिट, एक मिनिट.